सर्व भागात जे आहे त्याच्याबद्दलचं जे जन्मत आहे ते जन्मत लावांनी हा कार्यक्रम हातामध्ये घेतला घोषणाचा त्या माध्यमातून व्यक्त होत आहे लोकांच्या चर्चा ही होते की कालच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये सत्तेचा गैरवापर आणि पैशाचा महापूर या गोष्टी यापुढे कधी बघितल्या जात्या स्थानिक पातळीच्या ज्या निवडणुका असतात त्याच्यामध्ये अशा तक्रारी कुठे ना कुठे ऐकायला मिळतात नाही असं नाही पण सवन राज्यात ही देशाच्या निवडणुकीच पैसा आणि सत्तेचा गैरवापर हा करून निवडणुकीची सवय नंतरच हातात घ्यायची हे चित्र फुल निश्चय होते ते यावेळी लहान असतात वाढायला मिळाले आणि त्याचा परिणाम लोकांची अस्वस्थता वाढली आहे लोकांच्या दोन दिवस ऐकतोय ऑनलाईन मधला येत असताना ऑनलाईनच्या बाहेर जी काही लोक भेटले त्या सगळ्यांना जगतास नारायणांची आठवण आली आज कुणीतरी या दृष्टीनं प्रभावी भावी टाकण्याची आवश्यकता आहे हा लोकांच्या चर्चेचा सूर आहे आणि त्याच्यात जी माहिती केली तिथं दिल्ली सुद्धा की बाबा आढावाने यामध्ये पुढाकार घेतला आणि ते स्वतः महात्मा महात्माशी संबंधित अशा वास्तूमध्ये ती वसलेली आहे एक फटाचा दिलासा लाभांच्या या उपोषणानं सामान्य लोकांसाठी येतोय असं मला स्वच्छ दिसते पण याचा अर्थ त्यांनी राष्ट्रीय कर्तव्य देशाची आवश्यकता म्हणून ही भूमिका घेतली पण त्यांनी एकट्यानीच ही भूमिका घेणं हे काही होईल नाही शेवटी एक प्रकारचा जनतेचा उठावच या सगळ्या प्रश्नाचा संबंधी केला नाही तर संसदीय लोकशाही पद्धती ही उद्ध्वस्त होईल अशी चित्र या ठिकाणी दिसतं देशाची सूच ज्यांच्या हातात आहेत त्यांना याच्याबद्दलचं काही फडले नाही इतकी चर्चा सर्व देशात आहे आणि हे माहीत असताना संसदेमध्ये हा प्रश्न उपस्थित करण्याचा प्रयत्न दोन्ही सभागृहामध्ये विरोधी पक्षाने के ते केला तर त्यांना बोलून द्यायचं नाही एकदा सात सहा दिवसाच्या अध्यक्षामध्ये रोज सकाळी अकरा वाजता विरोधी पक्ष नेते दोन्ही सभागृहात या गोष्टीला आमचं म्हणणं मांडायला आम्हाला संमती द्या एवढी एक वागणी करतात की या सहा दिवसात एकदा बंदू झाली नाही एवढं नाही तर त्यामुळे एक मिनिटसुद्धा या सहा दिवसात सभागृहात कुठल्याही देशाच्या भारताची चर्चा होऊ शकली नाही याचा अर्थ स्वच्छ आहे की समन्वय संसदीय लोकशाही पद्धती याच्यावरच हा आघात हा राज्यकर्त्यांचा आहे आणि याच्यासाठी आता तिथं काय चाललं आहे इथे शिवित ठेवून चालणार नाही शेवटी लोकांच्यातच जावं लागेल लोकांना जागृत करावं लागेल खरं होण्याचं लोक जागृत आहेत त्याच्यात तुमचे उठाव केला पाहिजे आज त्याची आवश्यकता आहे हे लाभांच्या उपषणाचं स्पष्ट झालेलं आहे आणि माझी खाचते की असा फळ जो आवश्यक आहे तो आज लाव उद्या हा देशाचे राहणार नाही सत्यचा गैरवापर आणि वड्या वड्या लोकांना संरक्षण या दोन्ही गोष्टी या ठिकाणी दिसत आहेत त्याच्या सखोल जाऊ इच्छित नाही पण आज हे प्रश्न उपस्थित झालेत त्याची नोंद आपल्या सगळ्यांना यावी लागे सत्सव तीस टक्के मत मशीन मध्ये देतो असं तुम्ही सांगितलं मग पण तुमचा विश्वास बसाल नेमकं काय होतात वीस टक्के ऍड करण्यासाठी जिस्ट हात माझ्या हातात त्याचा नाही काही या पद्धती शक्य आहे केले जाईल याच्यात आवश्यक अंतरता विश्वास ठेवला नाही आम्हाला असं वाटतं की निवडणूक आयोग इतक्या तो भूमिका चुकीची घेईल असं आम्हाला वाटत नाही संस्थेवर विश्वास आम्ही व्यक्त केला वा नाही पण निवडणुकीच्या नंतर याच्यात हे असं राज्यभरातील बावीस उमेदवारांनी मतमोजणीची मागणी केली आणि तसे पैसे देखील भरले ठीक आहे सर साहेब साहेब शेवटच्या दोन तासात ना काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी देखील आरोप केले शेवटच्या दोन तासात राज्यात सात टक्क्याच्या वर मतदान झाले बाळासाहेब थोरात आकडेवारी सांगितले की शेवटच्या दोन तासात साडेपाच लाखापेक्षा अधिक मतदान झाले असं होऊ शकतं असं तुम्हाला वाटतं आकडेवारी जे आयोगी शेवटच्या दोन तासाची ती धक्कादायक अशा भागाची आहे बाळासाहेब थोरात देवाने ते एकतर बाळासाहेब द्यावे अशी माहिती अनेकांनी दिली आधारसा दिली आणि त्याचा विचार करावा लागेल काँग्रेस काँग्रेस पक्षाची कार्यकारिणीची बैठक झाली त्याच्यात त्या विषयाची काही चर्चा झाली आणि एकत्रित बसून ही जे निधी आढाली हे जे संघटन तयार केलेलं होतं त्यांनी हा विषय घ्यावा अशी चर्चा आहे माझ्या विषय सोमवारी मंगळवारी काहीतरी लिहिले नाही पंधरा टक्के मतं सेट केली गेली असं सांगितलं जातं खरंच तुम्हाला विश्वास बसतोय का या गोष्टी आधी व्यसत नव्हता आता ते सतत ते असत दिसायला लागली साहेब एकनाथ शिंदे गृहमंत्री पदावर आडून बसलेले आहेत गृहमंत्री केलं तर उपमुख्यमंत्री मंत्री होणार नाही तर इतकं स्वच्छ होत असताना या राज्यात सरकार लढत नाही आणि आज असा फार सर काय होण्याची शक्यता याचा अर्थ स्वच्छ आहे की लोकांचं मत या सगळ्या गोष्टी काही महत्वाचं नाही जे काही चाललंय ते राज्याला नये